आज अ, निमसोडचं मैदान झालं आणि निमसोडच्या मैदानात अ, एक नंबरची जोडी ठरली बकासूर आणि चिक्या. आणि ह्या जोडीचं एक वैशिष्ट्य आहे, ज्या ज्या वेळेस एकत्र आलेले त्या त्यावेळेस इतिहास घडलेला आहे. शेड आहे ती पंचावन्न लाखाचा बैल घेतला आणि आज जगभर नाव झालेलं आहे. पैशाचा काय नाही, पैशाला मोल नाही, फक्त नावासाठी क्षेत्र चाललंय, सगळीच बोलत असतात. शेठ, आज ह्या जोडीचा इतिहास झाला की ज्या ज्या वेळेस आली तोपर्यंत आतापर्यंत तरी एक नंबर केलाय.
नमस्कार. आता पण ही गाडी सात वेळेस पळाली महाराष्ट्रामध्ये, सातवी वेळेस ह्या गाडीचा एक नंबर आहे.
हम्म.
आज बकासूरला आपण देव मानतो आणि इतिहासामध्ये बकासूरच्या ही नोंद झाली की सात वेळेस गाडीचा एक नंबर झालेला आहे.
हम्म.
हे तसं आमची कल्पनेपेक्षा मोठं आहे बरं का ही गा- ही गोष्ट, कारण एका बैलासंगट आणि त्यानंतर देवासंगट पळताना मोठी छोटी सगळी म- मैदानात पळून आपण सात मैदानात गाडी आपली मरत नाही आणि एक नंबर करते.
बरोबर. हम्म. हम्म.
तर सर्वप्रथम मी बकासूरचं अभिनंदन, देवाचं, संतोष मामाचं अभिनंदन करतो, राहुल गोरे, त्यानंतर मोहिलचं करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
आज आमचे बंधू आलते, त्यांना गिफ्ट मिळाले, ते खूप दिव- दिवसातनं मैदानात आलते, अमरशेठ जगताप, त्यांनाही आज गिफ्ट मिळालं, खुश झाले ते.
हा. हा. हम्म. आता आज अं, सुट्टी वगैरे कराय कोण कोण असतं? सागर असतात का?
आज सुट्टीसाठी आमचा म्हणजे हा सागर जो आहे पोरगा काळभोर, हा कंटिन्यू चिक्याची सुट्टी करतो तो.
हम्म. हम्म.
आज थोडीशी खाली गाडी आमची जुगारली, नॉर्मल फक्त चिखलामुळे खाली बरं का, बैलाचा पाय घसरल्यामुळे गाडी जुगारली.
हम्म. हम्म.
नंतर निर्णय निकालात गाडी ही विन झाली. निम्या पण गाडी ही मागच पळत होती.
हम्म.
शेवटी शंभर द- एक साधारण शंभर दीडशे फुटामध्ये गाडी चिक्या आणि बकासूरनं ती निकालात उडून गेली गाडी ती.
शेठ, या गाडीचं एक वैशिष्ट्य जाणवलं, ज्या ज्या वेळेस अं, गाडी पाहिली ना, गाडीत गाडी पाहिली आणि पुढच्या शंभर दीडशे फुटात शंभर टक्के निकाल घेते गाडी.
ह्या गाडीची खरी खासियत तीच आहे बरं का. काय होतं, गाडी काय वेळेस मागं पळते पण निकालात गाडी ऑटोमॅटिक हे विन होतीच ही गाडी.
हम्म. बरोबर.
कारण अं, बकासूरचं काय राहतं, बकासूर हा दोन्ही साईडनं पळतो आणि चिक्या पब्लिकला ठामच बैल आहे तसा. थोडी गाडी एका कडे तुटली तर आमच्या मनात शंका राहते की याला चान्स गेला कुठलाही बैल, एखाद्या वेळेस पब्लिक आलं वगैरे अंगा येऊ नये म्हणून आम्ही तो निर्णय घेतला.
हम्म. हम्म.
सीमेला गाडीमध्ये होती, सीमेला आमच्याला पैरा आम्ही अं, सीमेला ही चेंज करणार होतो पैरे, म्हणजे अं, बैल या साईड त्या साईड करणार होतो, डावी उजवी करणार होतो आम्ही. तर नेहमी सगळ्यात महत्त्वाचं काय बरं का, बकासूरमध्ये एक ह्या गाडीचे एवढं मोठं स्टार आहेत, मी सात महिने झालं बघतोय गाडी साधारणपणे हे मरत नाहीये, काहीतरी घडते पण गाडीचा एक नंबर होतोय.
हम्म. हम्म.
म्हणजे रेग्युलर ही गाडी आता आमच्या मताचं पळवायचं, पण शक्यतो काय होतं रेग्युलर गाड्या पळत नाहीत, ऑडियन्सचं मत असतं ही गाडी ही पळावी कंटिन्यू.
बरोबर.
तर कसं असतं, एक दोन तीन मैदान तर पळवावं लागते. थोडंसं काय असतं, काही वेळेस आपल्याला जागा लागते, म्हणजे मैदान बघावं लागते आपल्याला, त्यानंतर आपल्या बैलाचं फ्रेशनेस पण बघावं लागतोय, त्याप्रमाणे आम्ही पैरं ठरवून पळतो.
हम्म. हम्म.
जशी बालमा आणि बकासूर एक गाडी पळायची, त्या गाडीची एक दहशत झालेली, तशी आता चिक्या आणि बकासूर आले की पब्लिकचं म्हणणं असतं की आज एक नंबर करून जाणार, पब्लिक आधीच निकाल देते.
सगळ्यात महत्त्वाचं पब्लिकचं ही गाडी मराठामध्ये खूप मोठी ह्या गाडी चाहत आहे तुम्हाला सांगतो.
बरोबर.
जशी आता म्हणतात लोक लक्ष लक्षा पाठीमागं सुंदर भारतची गाडी पळायची, त्यानुसार माझ्या माहितीप्रमाणे ही गाडी तेवढी पळते.
हम्म.
आता त्या काळात काय राहायचं, ती बैल कंटिन्यू म्हणजे अशी टांग्या दोन टांग्याने. पण आता काय होतंय, बैल आत्ताच्या बैलांना खूप गती आहेत. आज बरे मी पाहिलं बरं का, मराठवाड्यातली बैल आलती पळायला, खूप छान बैल पळाली असती.
बरोबर. हां.
कारण त्यांचं काय राहतं, प्रॉपर त्यांचं प्लॅनिंग राहतं आणि ती बैल वातावरण चेंज करून आपल्या भागात येतात.
बरोबर.
म्हणजे माझा अंदाजाप्रमाणे त्यामुळे ते बैल आपल्या बैलांना तोडीस तोड ते पळतात.
हम्म.
आणि त्यानुसार आम्हालाही नेहमीच मराठवाड्यातल्या बैलांची थोडी भीती असते. म्हणजे क्लिअर बोलतो बरं का, काय राहतं ती बैलांना गॅप असतो पंधरा दिवसाचा वीस दिवसाचा, आणि तिथं ते शंकरपटात पळतात. आणि इथं आले काय होतं, आपलं तीन फेऱ्यामध्ये बैल चेवडतात आणि त्यांना गती अमाप लागते तुम्हाला सांगतो.
हम्म.
त्याच्यामुळे त्या गाड्यांचीच आम्हाला थोड्या मनात धाकधूक असायची. शक्यतो ही गाडी आम्हाला लक्षात आली आत्ता की ही गाडी लवकर तर मरणार नाही, तसं ह्या गाडीचा इतिहास आहे आता.
हम्म. मित्रांनो, सागर असतात, सागर काळभोर सुट्टीला सुट्टीला काय ह्या जोडीचं वैशिष्ट्य जाणवतं, चिक्याचं असेल किंवा बकासूरचं असेल?
काय नाही, एक नंबर बैल आहे आणि म्हणजे जातीचा बैल महत्वाचा खिलार आहे बैल.
हम्म.
ह्या बैलावरती म्हणजे असं बघितलं तरी आकर्षक होऊन जातं बैलाकडे, बघितलं तरी मनाला समाधान होतं, त्याला बघितलं तरी एक नंबर झाला वाटतं.
बरोबर.
आज थोडासा खाली प्रॉब्लेम झाला, अं, झेंडा पडायच्या टायमिंगला गाड्याची चिका साईडला म्हणजे अं, थोडा झोल झाला आणि त्याच वेळात झेंडा पडला.
हम्म. हम्म.
अशी गाडी काय पुढे पुढे गेली नाही, जागा थोडासा झोल झाला.
पण जी प्रेक्षकांच्या अपेक्षित होती ती त्यांनी दोघांनी करून दाखवली.
हो, पुढे काय तर देवच आहे आणि देवाच्या कायात अं, पळणं म्हणजे एवढे मैदान एक नंबर करणं खरोखर म्हणजे नाही, म्हणजे याच्या आधी कधी झालंच नाही, ते पहिल्यांदाच अं, झाले.
हम्म.
आणि जातीचा बैल खिल्लारी बैल अजून तर म्हणजे टिकून प आणि याच्या पुढे तर लय टिकून पाहणार बैल.
मित्रांनो, शेटजी भरपूर दिवसातून आलेले आहेत, त्यांची तर आम्ही काय मुलाखत घेत असतो. शेठ आता आज आला आणि खरंच जी ज्यावेळेस तुम्ही घरून बघत असता त्यावेळेस ते गाडी एक नंबर करतेच काय, पण आज तुम्ही मैदानात आला तरी देखील तीच दृश्य तुम्हाला त्यांनी आज पाहायला लावलं.
आज येण्याचं कारणच म्हणजे काय, आमच्या आवडती, आमच्या बंधूची, माझी आणि सगळ्या महाराष्ट्राची आवडती जोडी आज मैदानात होती.
हां.
आम्ही वेळेत वेळ काढून एवढ्यासाठीच आलो आज की आज चिक्या आणि बकासूर देव ही जोड पाळणार आहे. आणि आम्हाला खात्री होती की ज्यावेळेस ही जोड मैदानात उतरली त्यावेळेस खात्री होती की आज शंभर टक्के गुलाल तर आहेच.
हम्म.
आणि त्यांचा इतिहास त्यांना कायम ठेवला आणि आज महाराष्ट्राला पण दाखवून दिलं की खरोखरच चिक्या आणि बकासूर ही जोडी ए वन आहे. ते पुन्हा एकदा कळलं आणि सिद्ध पण झालं.
मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्रात बैल कसा लागतो, ॲग्रेशन पाहिजे सगळ्या गोष्टी, पण आज तो रवत करत उभा राहिलाय. त्या सगळ्या मोड बकासूर असेल किंवा आता चिक्या बी असेल, मोडकळीस झाले ते की बैल ॲग्रेशन वाला पाहिजे किंवा सगळ्या गोष्टी पाहिजे त्या.
असं काय नाही बरं का, ॲग्रेशन बैलाला असावं, पण आज जी बैल मोठी पळतात, बकासूर धरून चला, आता चिक्या पळतोय, आता चिमण्या पण अं, चांगला बैल पळतो. तुम्हाला सांगतो, गोडचा सर्जा पळतो. ही बैल शांत आहेत हो.
हम्म.
बैल हे अक्षरशः उभा राहताना चिक्या तर एवढा शांत उभा राहतो खूप. आणि आज बघा तो रवत करून उभा आहे. असं काय फुसकन मारणं वगैरे असं अंगावर पळून जाणं, हा तो मारतो पण शांत आहे. म्हणजे शेवटी बरं का, अग्रेसिव्ह बैल पळतात, पण शांत सुद्धा बैल शंभर टक्के क्षेत्रामध्ये पळाल्यात. आणि आता हे अं, श- दोन्ही खांदी पब्लिकचा बैल आमचा आहे, इतका शांत आहे तो, पळतोय बैल आता.
आता हे झालं चिक्या आणि बकासूर जोडी. आज बकासूर बद्दल दोन शब्द काय सांगचाल?
बकासूरचं बोलणं त्याबद्दल बरं का, देव आहे, देवाला काय आपण बोलू शकत नाही. एवढंच मत आहे बरं का, तो असंच पळत राहावा. आमच्या बैलात मराठीतली जी जुनी बैल आहेत ती उजेड त्यांनी काढल्यात आणि काढत राहील तो बैल. आणि त्याच्यामुळे एकच अपेक्षा आहे बरं का बैलापासून आमच्या, त्या बैलापासून की आमची गाडी कधीच मरू नये. मी काय म्हणतोय, एक नंबर होईल न होईल तो विषय वेगळा असतो, पण गाडी गुलात राहिली तरी आम्ही समाधान त्या बैलासाठी राहतो. त्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे धन्यवाद त्या बैलाचं, बकासूरचं.
मित्रांनो, आपण अं, बकासूर असेल किंवा चिक्या असेल, त्यांची ही टीम आहे, त्या सगळ्यांना शुभेच्छा करूया. कायम अशीच ही जोडी अपेक्षित पब्लिकच्या पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद.